New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अनेक राजकारण्यांसाठी इचलकरंजीच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न कसा अधांतरी राहील यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहेत. काहीही काम न करणारी टोळी त्यासाठी जनतेची दिशाभूल करणारी वक्तव्य करत आरडाओरडा करीत फिरत आहेत. पण नेमक्या वस्तुस्थितीची माहिती जनतेला आहे. पाणी प्रश्न सुटण्यासाठी शहरात 6 नवीन जलकुंभ उभारण्यासाठी शासनाने 31.37 कोटीचा प्रस्ताव मंजूर केलाय. तर जिल्हा नियोजनाकडूनही कृष्णा पंचगंगा योजना कामांसाठी 4 कोटींचा निधी मंजूर झाला असल्यामुळे 4 कोटीचा निधी मंजूर झाला असल्यामुळे इचलकरंजीकरांना या उन्हाळ्यात पाणी टंचाई भासणार नाही, असा विश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. ते म्हणाले, कृष्णा योजना जलवाहिनीच्या सततच्या गळतीमुळे शहरवासियांना पाणी टंचाईला तोंड द्यावं लागत आहे. त्यासाठी उर्वरित जलवाहिनी बदलण्याचं काम अधिक गतीने पूर्ण करण्यात येईल. तसेच पंचगंगा योजना मजबूतीकरण होणार असल्यानं पाणी टंचाईची झळ बसणार नाही. शहरात पिबा पाटील मळा, शांतीनगर, जवाहरनगर, जुना चंदूर रोड, तोरणानगर व तुळजाभवानी नगर अशा 6 ठिकाणी नवीन जलकुंभ उभारण्यासाठी सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान योजना अंतर्गत मंजुरी मिळाली असून त्याची निविदा प्रक्रिया लवकरच करून काम सुरू होणार आहे. मी मंजूर करून आणलेल्या 100 शुद्ध पेयजल प्रकल्प सुरू करण्याकडे महापालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. ते सर्व प्रकल्प पूर्ण क्षमतेने सुरू करण्यासाठी प्रसंगी मी अधिकाऱ्यांना महापालिकेत जाऊन जाब विचारेन. पाणी प्रश्नासंबंधी टीकेला उत्तर देताना आमदार आवाडे यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. कोणतेही काम न करणारी टोळी अशा त्या सर्वांचा उल्लेख करत त्यांच्याकडून केल्या जात असलेल्या आरोपाचं खंडन केलं. कृष्णा व पंचगंगा मजबूतीकरण होऊन आगामी 4 ते 5 वर्षात शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागेलच. दरम्यानच्या काळात सुळकूड योजना सुद्धा पूर्णत्वास येईल. ही योजना योग्य रीतीने मार्गस्थ होत असून त्यासाठी शासन दरबारी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे सर्व गोष्टींची पूर्तता होऊन ऐन उन्हाळ्यात इचलकरंजी वासियांना पाणी टंचाई भासणार नाही, अशी ग्वाही आमदार प्रकाश आवाडे यांनी दिली. यावेळी प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, शेखर शहा, संजय केंगार, शेलार गोरे, राहुल घाट आदी मान्यवर उपस्थित होते.
6 टाक्या आणि ते पाईपलाईनचे दुरुस्तीचं काम झालं की एक दिवस आडानं जे प्रकाश आवाडेने जाहीर केले त्याप्रमाणे नक्की होईल. काही लोक केवळ राजकारण करायसाठी मोठमोठ्यानं आरडाओरड करून टीका करायचं काम करतात. त्यांना निवडणुका आता जवळ येतील तसे ह्या टीका त्यांच्या वाढत जातील. काहीही काम न करणारी टोळी या टीकेसाठी एकत्रित येऊन जोरजोरात टीका करायचा प्रयत्न करत राहणार. ते त्याने जेवढं जोरात करेल त्यांची टीका तेवढं लोक विचार करायला लागतील, खरं खोटं काय आहे हे.